स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. 18 ऑगस्ट ही तारीख माझ्या पक्की लक्षात आहे, कारण काही वर्षापूर्वी याच तारखेला मी nashik जिल्ह्यातल्या डुबेरे गावी जाऊन एक व्हिडिओ केला होता आणि तो आपल्याला सगळ्यांना ऐकवला देखील होता. महाराष्ट्राचा बाजीराव पहा त्याचं जन्मगाव. मला वाटतं तो व्हिडिओ आपण बहुतेक लोकांनी बघितलेला आहे आणि त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये खूप सद्भावना सुद्धा आहे. एक महिना अवधी असताना, प्रवासामध्ये असताना मला उगाच आठवलं की आपलं डुबेरे जायचं राहिलंय आणि जायचं न जायचं या विषयामध्ये असताना डुबेरे गावात जन्मलेल्या एका महान योद्ध्याच्या विषयीची माहिती थोडीशी डोक्यात येऊन गेली. बाजीराव, होय, बाजीराव बल्लाळ. महाराष्ट्राचं पेशवेपद छत्रपतींच्या गादीच्या वतीनं जे सांभाळलं त्यातला बाजीराव. या बाजीरावाच्या आयुष्यातल्या लढाया आणि या बाजीरावाचा पराक्रम हा देशाच्या सामरिक अभ्यासक्रमाचा एक भाग झालाय. म्हणजे उन्हापुरं 20 वर्षाचं पेशवेपद बाजीरावांना मिळालं आणि या उन्यापुऱ्या 20 वर्षाच्या पेशवेपदाच्या काळात वयाहून दुप्पट लढाया लढल्या आणि एकाही लढाईत हा बाजीराव पराभूत झाला नाही. या बाजीराव पेशव्याच्या पराक्रमाच्या गाथा सगळेच सांगतात. मला त्या पराक्रमाच्या गाथा आज आठवणीत आणायच्या नाही आहेत. आणि तुम्ही म्हणाल की 18 ऑगस्टचा विषय आज का मांडतोय? प्रवासामध्ये असताना ज्या गोष्टी आठवल्या त्या आपल्या समोर याव्या यासाठी मी विषय घेऊन आलोय. बाजीराव डोळ्यासमोर तरळत असताना आणखी एक गोष्ट तरळते, ते म्हणजे बाजीरावाने जिंकलेल्या लढाया. आणि त्यानंतर पेशवा या संस्थेच्या, पेशवा या पदाच्या पुढच्या काळात काय झालं, तर पेशवा या पदाच्या पुढच्या काळामध्ये 3 पिढ्यानंतर सगळं संपलेलं, अगदी सगळं संपलेलं. म्हणजे आताच्या घडीला ना पेशव्यांची गडी, ना पेशव्यांची गादी, ना पेशव्यांची संपत्ती, ना पेशव्यांचा कुठे उरलेला वंश. जो काही उरला आहे तो मस्तानीच्या समशेर बहादुराच्या रूपाने उरलेला वंश, पण पराक्रम मात्र कायम स्मरणात आहे. आता येतो 19 ऑगस्ट पूर्वी हा विषय का मांडला याला. म्हणजे बाजीराव पेशव्यांनी अजेय योद्धा ही उपाधी मिळवली, तशा आणखी एक बाजीराव महाराष्ट्रात जन्माला आला आणि तो बाजीराव म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. होय, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
मी बाजीराव म्हणतोय त्याचं कारणही तसंच आहे. जसं बाजीरावच्या आयुष्यात कोणी पुन्हा शिल्लक उरलं नाही ना त्या पिढीतलं, तसं देवेंद्र फडणवीसांच्या आयुष्यातही या पुढच्या पिढीत वारसा सांगणारं कोणी असेल का हा प्रश्न आहे. म्हणजे वारशाने ती पिढी गादी कोणाकडे तरी मिळणार आहे असं घडणार नाहीये. जाऊ दे, वारसा बिरसा बाजूला ठेवू आपण, तो फार महत्वाचा मुद्दा नाहीये. पण या महाराष्ट्राच्या नव्या देवा बाजीरावनी काय केलंय माहित आहे? आपल्या पक्षाला बाजीराव पेशवा हा छत्रपती शिवरायांच्या गादीचं प्रतिनिधित्व करत लढाई लढत होता. वारसा, गादी, अधिकार, राज्य छत्रपतींचं होतं. प्रतिनिधी म्हणून पेशवा काम करत होते. देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हा असा अजय योद्धा बाजीराव आहे जो वारसा भारतीय जनता पार्टीचा सांगतोय, नरेंद्र मोदींचा सांगतोय. ज्या नरेंद्र मोदींचा वारसा विचाराने हिंदुत्वाचा आहे, अटल बिहारी वाजपेयी यांचा आहे, त्याच्या आधी दीनदयाळ उपाध्याय यांचा आहे, श्यामाप्रसाद मुखर्जींचा आहे, तो वारसा घेऊन त्याचं प्रतिनिधित्व करून हा लढतोय. पण एक लढाई हरली आहे असं काही आठवतंय? एक लढाई त्याच्यासमोर तुम्ही तो पिक्चर बघितलाय ना, ज्यात छत्रपतींच्या समोर पेशवा कोण होणार हे नक्की असतं, एका वाळूत मोरपीस खोवलेलं असतं आणि बाजीरावांच्या समोर एक सांगितलेलं असतं की शस्त्र और शास्त्र एक ही तीर चलाकर बाजीराव शस्त्र और शास्त्र दिखाना है. आणि बाजीराव त्या वाळूत तीर चालवतो आणि त्या तीरमधून तो सांगतो की लो दिखा दिया, मोरपंख जशाच तसा आहे पण काही छोटा झालाय असं सांगून ती जडे कुठे आहेत, ती मूळ कुठे आहे आणि ते कसं छाटलं पाहिजे याची माहिती बाजीराव देतो. तसं प्रत्येक लढाई शस्त्र आणि शास्त्र, शास्त्र काट्याची कसोटी देऊन शस्त्राची धार सुद्धा ज्या बाजीरावनी दाखवली तो बाजीराव म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. म्हणजे किती चाटाल हा शब्द मला काही जण नक्की विचारतील, नक्की विचारतील, तो स्वाभाविक आहे. चलो पूछना आपका, विचारणा आपलं हक्क आहे, आपला अधिकार आहे आणि त्याचं उत्तर देणं आणि ते करत राहणं हे माझं कर्तव्य आहे.
2014 साली Devendra Fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकांचा अंदाज घेताय. त्यानंतर झालेल्या निवडणुकांचा अंदाज, त्यानंतर झालेली जिल्हा परिषदची निवडणूक, त्यानंतर झालेली मनपाच्या निवडणुका, त्यानंतर झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुका, राज्यसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, यात बाजीरावला, या नव्या बाजीरावला यश मिळालंय. प्रत्येक निवडणुकीत यश मिळालंय आणि असं घवघवीत यश मिळालंय. सत्ता असताना मिळालंय, सत्ता नसताना मिळालंय आणि सत्ता परत प्राप्त करता आली आहे. बाजीराव बाजीराव उगाच म्हणत नाही आम्ही, उगाच म्हणत नाही. ज्याला तुम्ही महाराष्ट्रातले जाणते राजे वगैरे हा शब्द वापरताना, त्या जाणत्या राजाच्या हातात ज्या ज्या वेळी महाराष्ट्र मिळालाय, मी नेहमी सांगत आलोय, शरद पवारांच्या हाती ज्या ज्या वेळी महाराष्ट्र आलाय ना, त्या त्यावेळी त्या त्या पक्षाचं वाटोळं झालंय. शरद पवारांना मुख्यमंत्री केलं, पहिल्यांदा त्यांच्यात निवडणुका लढल्या, बहुमत घटलं, नंतर बहुमत गेलं, नंतर सत्ता गेली. शरद पवारांनी 3 निवडणुका लढल्या, एकदा बहुमत घटवलं, एकदा बहुमत गमावलं आणि तिसऱ्या वेळेला सत्ता गमावली. पुन्हा शरद पवारांनी पक्ष सोडला आणि त्या पक्षाला 3 आकडी संख्या एकदाही गाठता आली नाही. 14, 2014, 2019 आणि 2025 या 3 विधानसभांच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र गंगाधरराव फडणवीस या माणसाने 3 आकडी संख्येच्या वरच भाजपला ठेवलेलं आहे. लोकसभेची निवडणूक असू द्या, विधानसभेची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषदेची निवडणूक असू द्या, महानगरपालिकांच्या निवडणुका असू द्या, अहो मनपातलं कौशल्य तर एवढं भारी ना Mumbai तलं की Mumbai त भाजपचा महापौर बसविण्याची स्थिती आणली आणि लो तुझे बख्श दिया म्हणून उद्धव ठाकरेंना मनपा बहाल करून टाकली. हो, बहाल करून टाकली. कलेजा लागताय भाई उसको भी, त्याला तर बाजीराव म्हणतात, बाजीराव त्याला तर म्हणतात. बहाल करून टाकली Mumbai ची मनपा उद्धव ठाकरेंना. Pune वर सत्ता आणली, पिंपरी चिंचवडवर सत्ता आणली, संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेच्या पक्षाला भाजपची मदत घ्यावी लागावी ही वेळ आणली, ठाण्यामध्ये मदत केली. ही शक्ती त्या बाजीरावची. या बाजीरावच्या शक्तीचा अंदाज लोकसभेत आला, विधानसभेत आला आणि त्याही पेक्षा जी कर्तव्य कठोर लढाई असते ना आणि यांनी लढायची असते, ती विधानसभा, विधान परिषद आणि राज्यसभा या निवडणुकीत आली.
त्याही निवडणुकीत पक्षाला घवघवीत यश मिळवून दिलं. उद्धव ठाकरेंचं सरकार पालथं पाडलं. अरे कोणी स्वीकारो न स्वीकारो, मी खुल्या दिलाने आणि अभिमानाने सांगतो की उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यात महाराष्ट्राच्या या नव्या बाजीरावचा 100% वाटा होता. 100% वाटा होता. हा नवा बाजीराव नसता तर उद्धव ठाकरेचं ते बारभाई कारस्थानवालं सरकार कायम राहिलं असतं. कधी कधी ना आपल्याच घरातले राघोबा तात्या, ज्याला काका म्हणतो आपण, ते दगाबाज निघतात आणि अशा राघोबा काकांचं बारभाई कारस्थान उलटवून टाकून सखाराम पंतांना सुद्धा अटक करून त्याला आपली सत्ता प्रस्थापित करावी लागते. ती सत्ता प्रस्थापित करण्याचं कौशल्य बाजीरावमध्ये होतं. दुर्दैव काय सांगू, दुर्दैव काय, मी बाजीराव म्हणून का आलो हे तुम्हाला मला सांगायचं आहे. झालं काय की बाजीराव पेशव्यांच्या आयुष्यामध्ये पराक्रमावर लुब्ध होऊन मध्य प्रदेशातल्या छत्रसाल राजाची, बुंदेलखंडातल्या छत्रसाल राजाची कन्या जिचं नाव मस्तानीबाई साहेब, त्या मस्तानीबाई साहेब बाजीरावांच्या आयुष्यामध्ये आल्या आणि बाजीरावांना मस्तानी म्हणजे नाचणारी आणि नाचणारीला ठेवणारा पेशवाई गाण्यात आणि खाण्यात गेली, हा जो ठप्पा लागला ना, तो पराक्रमाला नामोहरम करणारा होता, तो पराक्रमाकडे दुर्लक्ष करणारा होता. फडणवीसांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या माणसं जोडण्याच्या वृत्तीला, त्यांच्या पक्षाला संपविण्याच्या वृत्तीला, पक्षाला लाचार करण्याची गोष्ट समजून त्यांच्याच समर्थकांनी घोळ केला. बाजीरावांना दगाफटका हा शत्रूकडून झाला नाही. समशेर बहादराची मुंज कधी करायची, का करायची या विषयावर झाला. तसा भारतीय जनता पक्षातल्या अनेकांना ज्यांना ते पेशवा पद हवंय त्या माणसांच्याकडूनच फडणवीसांच्या या माणसं जोडण्याच्या वृत्तीचा गैरार्थ काढला गेला. आणि गंमत सांगू, अहो महाराष्ट्रातल्या राजकीय घराण्यांचा मोठा वारसा आहे. हा वारसा हा बाजीराव चालवणार नाही आहे. ना वडिलांकडे मुख्यमंत्रीपद होतं, ना आता पोरीला राजकारणात आणून मुख्यमंत्री करण्याची इच्छा आहे.
उद्या पेशव्यांच्या प्रमाणेच कुणी वंशज या नव्या बाजीरावचा फडणवीस नाव घेऊन पुढे असणार नाहीये, तरीही हे राज्य उभा करायचं म्हणून तो लढतोय. आणि अजून एक सांगू, मला पुन्हा म्हणाल तुम्ही सगळे, मला कल्पना आहे माझ्या विरोधकांना या गोष्टीला शिव्या घालण्यात खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो, माझी जात काढून बोलण्यात तर खूप आनंद वाटतो. चला Devendra Fadnavis बाजूला ठेवू. नितीन गडकरी आहे मुलगा राजकारणात येतोय, याची शक्यता दिसतेय? नाही आहे. चला पुण्यातल्या बापटांच्या घरी जाऊ, दिसतेय काही शक्यता पुढची पिढी राजकारणात येण्याची? मुलगा तर येतच नाहीये, सुनेला दुहेरी वारसा असताना तीही येण्याची शक्यता नाही आहे, असंच दिसतंय ना. बाकीच्या अशा आम्हा भटा भिक्षुकांच्या किती पिढ्या राजकारणात आल्या, किती पिढ्या राजकारणात आल्या? नाही ना. हे असंच आहे. छत्रपतींचं राज्य उभं राहावं म्हणून पेशव्यांनी लढावं आणि महाराष्ट्र धर्म वाढावा म्हणून या लोकांनी लढावं, लढतच राहावं. अजून एक जाता जाता छोटा प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर यावर वाद घालणाऱ्या मंडळींनी देऊन टाकावं, मला सगळंच मान्य असेल. थोडा दीर्घ होतोय हा व्हिडिओ, हरकत नाही, झाला पाहिजे, मनातलं बोललं पाहिजे म्हणून बोलतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजघराण्याचा आज वारसा, परंपरा, वाडा, संपत्ती, प्रॉपर्टी सगळंच दिसतंय. मी नाव घेत नाही, कारण माझं नाव घेतलं ना की तो वादाचा विषय केला जाईल. एकही राजघराणं असं नाही ज्याची प्रॉपर्टी आज दिसते. महाराष्ट्राच्या अजेय योद्ध्याच्या घराण्याची प्रॉपर्टी मला कृपया दाखवून द्यावी, कृपया दाखवून द्यावी. ब्रिटिशांनी शनिवार वाडा उभा जाळला, तो पेशव्यांचा राहिला नाही. माझी झाशी देणार नाही या वाक्याने जी तांब्यांची लक्ष्मी लढायची ना मनकर्णिका, तिचा किल्ला उभा जाळला गेला. आज मणिकर्णिकेच्या घरातील तिचे वंशज Nagpur आत कोर्टात टाईपरायटिंग करून आपलं आयुष्य जगतात. अहो, बाजीरावांच्या मस्तानीची मुलं सुद्धा कंपन्यात काम करून इंदोरात जगतात.
आणि हे सगळे आक्रमणकारी होते, लोकांचा सत्यानाश करणारे होते, हा नरेटिव्ह जाणीवपूर्वक पसरवला जातोय. हे महाराष्ट्राच्या बाजीराव Devendra Fadnavis, एवढ्या सगळ्या योद्धा या योद्ध्यांनी एवढ्या सगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर नवा अजेय योद्धा होऊन सुद्धा अनाजी पंत, भटभिक्षुक हे शब्द लागणार आहेत हे माहीत असून सुद्धा हिंदुत्व, भारतीयत्व आणि महाराष्ट्र धर्म वाढावा म्हणून काम करतोयस, म्हणून आज आठवण झाली आणि तीच आठवण तुमच्या समोर न राहता मांडावी वाटली म्हणूनच मांडतोय. कसं वाटलं ते नक्की सांगा. नमस्कार.